सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. सध्या उमेदवारी मिळालेल्या मतदारसंघात उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. पण जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांवरील शिक्षकांना कोणत्याही राजकीय पक्षांच्या प्रचारात सहभागी होता येणार नाही. त्यासंबंधीची तक्रार प्राप्त झाल्यानंतर चौकशी होऊन संबंधितावर वेतनवाढ, पदोन्नती रोखणे किंवा बडतर्फीची देखील कारवाई होऊ शकते. सोलापूर व माढा या दोन्ही मतदारसंघाची निवडणूक तिसऱ्या टप्प्यात होणार आहे. 12 ते 19 एप्रिल या काळात उमेदवारांना निवडणुकीसाठी अर्ज भरता येणार आहे. त्यानंतर 20 एप्रिल रोजी उमेदवारी अर्जाची छाननी होणार असून 22 एप्रिलपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर 22 एप्रिल ते 5 मे पर्यंत प्रचाराचे दिवस असतील. 7 मे रोजी मतदान होणार आहे. या दरम्यान सरकारी पगार घेणाऱ्या शिक्षकांना कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा उमेदवारांचा प्रचार करता येणार नाही आणि त्यांच्या प्रचारात कृतीयुक्त सहभाग देखील असू नये असे निर्बंध आहेत. संबंधितांवर बडतर्फीची देखील कारवाई होऊ शकते. जिल्हा परिषदेसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षक, खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांना राजकीय प्रचारात सहभागी होता येत नाही. तरी देखील नियम डावलून प्रचारात सहभागी झालेल्या शिक्षकांबद्दल कोणी तक्रार केल्यास त्याची चौकशी होईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.